नमस्कार. आता काव्या ही बेडरूममध्ये आलेली असते तेव्हा पार्थ हा बेडवर बसलेला असतो आणि तिचं अंथरूण त्याने टाकलेलं असतं. ती येते आणि म्हणते, काय गरज आहे, तुम्ही माझं अंथरूण का टाकलं? मी टाकलं असतं ना, का तुम्ही ऐकत नाही? माझं काम करता आणि नंतर मला बोलून दाखवता, काय गरज काय आहे, का तुम्ही असे वागताय?
मी
तुम्हाला किती वेळा सांगितलं तरी तुम्हाला ऐकायचं नसतंच ना, कोणत्या नात्याने हे सगळं करताय? मी तर तुम्हाला माझा नवरा मानत नाही, मग तुम्ही कोणत्या नात्याने करताय? पार्थ म्हणतो, मी एक मित्र म्हणून हे करतोय. तेव्हा लगेच काव्या म्हणते, काही गरज नाहीये, मला मैत्रीसुद्धा आपल्या नात्यात ठेवायची नाहीये, मी तुमची बायको नाहीये, कळलं? आणि मी तुम्हाला नवरा मानत नाही आणि मला नवरा बायकोचं नातं काय, मैत्रीचं सुद्धा नातं आपल्यात ठेवायचं नाहीये. आता मात्र पार्थची सहनशक्ती संपते. पार्थ म्हणतो, मी तुमच्याशी किती चांगलं वागतोय, घरातले सगळे चांगले वागतायत, वसू आत्या सोडून बाकी सगळे तुमच्याशी चांगले वागतायत, म्हणून तुम्ही काय डोक्यावर बसायचं असं ठरवलं आहे का? बघावं तेव्हा तुमचा चेहरा पडलेला, नुसती चिडचिड चिडचिड. आता मी काय केलं? तुमच्याशी एवढं चांगलं वागून सुद्धा जर तुम्हाला चिडचिड करायची असेल ना तर आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूम बाहेर व्हा, तुम्हाला जिथे झोपायचं आहे तिथे झोपा, मी तुम्हाला काही बोलणार नाही. आणि ते घातलेलं अंथरूण सगळं विस्कटून टाकतो आणि म्हणतो, जा जिथे जायचंय तिथे जाऊन झोपा. आणि आता पार्थ असं बोलताच काव्या त्याच्याकडे बघतच राहते आणि काव्या उशी घेते आणि बाहेर येऊन झोपते आणि बाहेर येऊन झोपते बाहेरच्या सोफ्यावर, पण तिला झोप लागत नसते. तिला सारखं पार्थचंच बोलणं आठवत असतं आणि पार्थ आता बेडवर झोपलेला असतो आणि आता आपण काव्याला कसं बोललो, कसं काव्यावर ओरडलो हेच त्याला आठवत असतं. आता काव्या म्हणते, खरंच मी त्यांच्यावर खूप चिडचिड करते, बिचारे माझ्याशी एवढं चांगलं वागतात, एवढं चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात, तरीसुद्धा मी त्यांच्यावर अशी चिडचिड नको करायला पाहिजे. का मी अशी वागते त्यांच्याशी? बिचारे एवढं चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात आणि मी त्यांना नको नको ते बोलते. असं नको करायला पाहिजे, मी असं का वागते मी तसंच तेच मला समजत नाही. पण ते असं का वागतात, का माझी कामं करतात? मला नको आहे ना ते, मला नाही आवडत त्यांनी माझी कामं केलेली, माझी काळजी घेतलेली. कोणत्या अधिकाराने ते घेतात? मी तर त्यांना नवरा मानतच नाही, असा विचार काव्या करत असते. आणि इकडे पार्थ विचार करत असतो, काव्यांसाठी किती काही केलं तरी नुसत्या चिडचिड करत असतात. अरे किती माणसाने सहन करायचं, प्रत्येक वेळी नुसतं बोलणार, प्रत्येक वेळी बोलणार, किती ऐकून घेणार माणूस, किती चिडचिड सहन करणार. आता त्यांना काय करायचं ते करू दे, मी काही बोलणार नाही. त्यांना मैत्रीसुद्धा नको आहे ना, तर आता मी मैत्रीसुद्धा नाही करणार त्यांच्याशी, असं आता पार्थ हा मनात ठरवतो. तर इकडे रम्या ही तिच्या रूममध्ये झोपलेली असते आणि विचार करत असते, या काव्याला तर पार्थशी काहीच घेणं देणं पडलेलं नाही आहे, नुसती ती त्याला पाण्यातच बघत असते, त्याच्यासोबत सारखी भांडत असते. पण हा पार्थ कशाला तिच्या पुढे पुढे करत असतो, त्याला काय गरज होती आज तिला रिक्षाने आणायची? मला वाटलंच नव्हतं कधी पार्थ तिला रिक्षाने घेऊन येईल म्हणून. एवढं रोमॅन्टिक, पार्थ एवढा रोमॅन्टिक आहे.
पार्थ, हे सगळं ना तू माझ्यासाठी करायला पाहिजेस. तू माझे माझ्यासाठी हे सगळं असं रोमॅन्टिकपणा केला पाहिजेस. मी तुला नवरा म्हणून बघते आणि तू माझा नवरा झालाच पाहिजेस. मी तुझ्या आयुष्यातून काव्याला कशी बाजूला करते आणि आपल्या दोघांचं लग्न कसं मी होऊ देते ना ते बघतच बस आता तू, असं रम्या विचार करत असते आणि पार्थच्याच आठवणीत झोपून जाते. आता इकडे काव्याला झोप लागत नसते आणि इकडे पार्थला, दोघंही नुसते कूस बदलत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.